पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी अनेक ठिकाणी कृत्रिम तलावांची निर्मिती करण्यात आली होती. अनेक लोकांनी गणेश मूर्तीचे विसर्जन करत पालिकेच्या पर्यावरणपूरक गणेशोत्सव संकल्पनेला प्रतिसादही दिला आहे. मात्र तो प्रतिसाद पुरेसा नाही. तसेच बदलापूरमध्येही 8 कृत्रिम तलावांची निर्मिती करण्यात आली होती. त्यामध्ये 2 मोठे तर 6 छोटे तलाव होते. या सर्व कृत्रिम तलावांमध्ये एकूण 3762 गणेश मूर्तींचे विसर्जन झाले. हे 2 मोठे तलाव बनवण्यासाठी 10 लाख तर छोट्या 6 तलावांसाठी 40 लाख असे एकूण 50 लाख खर्च हा कृत्रिम तलावांच्या उभारणीसाठी आला. साधारण मनुष्यबळ धरलं तर साधारणपणे एका मूर्तीमागे नगरपालिकेचा 1329 रुपये खर्च आला आणि कर्मचारी वर्गाचा खर्च धरला तर प्रत्येक मूर्तीच्या मागे खर्च हा 1500 रुपये येतो. नगरपालिका पर्यावरणपूरक गणपती विसर्जनाच्या कृत्रिम तलावाच्या दृष्टीने हे महागडं आहे. त्यामुळेच कृत्रिम तलावांच्या संकल्पनेला अधिक नागरिकांनी प्रतिसाद देणं हे गरजेचं आहे. बरेचसे नागरिक आहेत जे कृत्रिम तलावांचा वापर करत नाहीत, त्यामुळे पर्यावरण प्रदूषण होतं. एकूण 15,497 घरगुती तसेच 43 सार्वजनिक गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले होते. पहिल्या काळात गणपती हे मातीपासून बनवले जात होते, त्यामुळे त्यांचे विसर्जन हे नदीत करण्याला काही हरकत नव्हती. मात्र आता गणपतीच्या मूर्त्या या प्लास्टिक ऑफ पॅरिसपासून बनवल्या जातात, त्यामुळे नद्यांमध्ये जलप्रवाहांमध्ये कचरा निर्माण होतो. जलप्रदूषण आपल्यासाठीच हानिकारक आहे हे आता नागरिकांना कळणं गरजेचं आहे. आपले भारतीय सण उत्सव हे पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी असतात. पर्यावरणाचे जतन आणि संवर्धन करणे हाच त्यांचा मूळ हेतू असतो. सभोवतालचा निसर्ग संपन्न असेल तरच माणसाला सुखासमाधानाने जगता येईल.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.